आजचा पालक मुलांच्या अभ्यासाप्रती खूप खूप जास्त सतर्क आहे. पालकाला वाटतं की मुलांनी खूप अभ्यास करावा, अगदी शहाण्या बाळासारखं वागावं आणि त्याच्या सवयी खूप चांगल्या ठेवाव्या. परंतु मुलगा त्या पद्धतीने वागत नाही. त्याच्या बोलण्यामध्ये उद्धटपणा येतो, त्याची चिडचिड वाढून जाते आणि बऱ्याचदा काय होतं की त्याची संगत चांगली नसते, सवयी चांगल्या नसतात आणि तो अभ्यासात पण फारसं काही विशेष करत नाही. घरी आपण खूप समजावून सांगितलं तरी सुद्धा त्याला कळत नाही आणि जे नाही करायला पाहिजे तेच तो करतो. या सगळ्या गोष्टींचा पालकांना वैताग येतो आणि सरतेशेवटी मग पर्याय शोधले जातात की आता पुढे काय करावं. प्रत्येक पालकाला माझं एवढंच सांगणं आहे की आपण आपल्या मुलाला जन्म दिला म्हणजे आपण त्याची जबाबदारी स्वीकारली. ती जबाबदारी स्वीकारत असताना त्या मुलाची जडणघडण जर योग्य प्रकारे झाली नाही तर त्या मुलामध्ये काहीतरी समस्या निर्माण होणार. मग ती समस्या अभ्यासाशी संबंधित राहू शकते, मग ती समस्या वर्तणुकीशी संबंधित राहू शकते, मग ती समस्या सवयीशी संबंधित राहू शकते. त्याला लहानपणापासून आपण कशा पद्धतीचं वातावरण देतो किंवा दिलं यावरच त्याचं 10 वर्षानंतरचा जो काही पार्ट आहे तो आपल्याला दिसेल. वय वर्ष 5 ते 10 मध्ये सुद्धा बरीच मुलं खूप त्रास देतात अशी अनेक पालकांची तक्रार आहे. पण 0 ते 5 या वयोगटामध्ये त्या मुलांना आपण काय दिलं याचा विचार प्रत्येक पालकांनी करणे गरजेचं आहे. जर घरामध्ये मूल आहे आणि त्या मुलाचं वय आहे 1 वर्ष ते 5 वर्ष, या दरम्यान आपल्या घरामध्ये किती सामंजस्याचं वातावरण होतं, किती आपल्या लाईफमध्ये सुरळीतपणा होता, यावरच त्या मुलाची जडणघडण अवलंबून आहे. जर घरातलं वातावरण डिस्टर्ब असेल, नवरा बायकोंमध्ये भांडणं खूप असतील, आजी आजोबांमध्ये आणि सुनेमध्ये जर भांडणं असतील तर मग त्या घरामधलं जे लहानसं मुलं आहे त्याच्या मनावर विपरीत परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वप्रथम बाळाला जन्म देत असताना सर्व पालकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्या घरामध्ये येणारा जो नवीन पाहुणा आहे म्हणजेच नवीन बाळ आहे तर त्याची जडणघडण खूप चांगल्या पद्धतीने व्हावी, तो खूप चांगला नागरिक बनावा असं वाटत असेल तर आपल्या घरामधल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असणे गरजेचं आहे. आता व्यवस्थित असणे म्हणजे काय, तर सुविधांच्या बाबतीत मी बोलत नाहीये. ते प्रत्येक जण आपापल्या घरात वेगवेगळ्या पद्धतीने राहील. झोपडीमध्ये राहा, टिनाच्या घरात राहा, स्लॅबच्या घरात राहा की अजून कुठे बंगल्यात महालात राहा, कुठेही राहत असेल तरी सुद्धा मुलांमध्ये प्रॉब्लेम येतात जर घरातलं वातावरण चांगलं नसेल तर. घरात जे वडीलधारी लोक आहे यांचं जर ट्युनिंग एकमेकांसोबत चांगलं नसलं तर मुलांमध्ये भविष्यात अडचणी आल्याशिवाय राहत नाही. म्हणून सर्वप्रथम या गोष्टींची प्रत्येक पालकांनी काळजी घेतली पाहिजे. 0 ते 5 वयोगटामध्ये जर मुलाची जडणघडण अत्यंत सौम्य वातावरणात, शांत वातावरणात, हसी म्हणजे आनंदी वातावरणात जर त्याची जडणघडण झाली तर ते मुलगा समाजामध्ये एक चांगला व्यक्ती म्हणून पुढे येतो. जर घरामध्ये नुसते वाद सुरू असतील, नुसतं एकमेकांना हाणून पाडून बोलणं असेल, अपमानजनक बोलणं असेल तर मुलामध्ये सुद्धा ते बोलणं येणारच आहे. प्रत्येक मूल हे घरातल्या वडीलधाऱ्या व्यक्तींकडूनच वागणं बोलणं शिकत असतं असं बाल मानसशास्त्र सांगतं आणि ते 100% सत्य सुद्धा आहे. म्हणून आपण आपल्या मुलांसमोर एक आदर्श एक्झाम्पल कसं सेट करता येईल या दृष्टीनेच आपण प्रयत्नात राहिलं पाहिजे. जर हे झालं नाही तर मग मुलांचे प्रॉब्लेम दिसायला लागतात. मूल जसं जसं मोठं व्हायला लागतं तसे तसे त्याच्या अडचणी आपल्या समोर येतात. मुलगा अभ्यास करत नाही, पहिली अडचण. दुसरी अडचण, मुलगा नुसता मोबाईल पाहत राहतो, टीव्ही पाहत राहतो. तिसरी अडचण, मुलगा उद्धट बोलतो, घाणेरड्या शिव्या देतो, मुलाला चांगल्या सवयी नाहीत. या सगळ्या गोष्टी म्हणजे आपलं मुलांवर झालेलं दुर्लक्ष. आपण आपल्याच प्रॉब्लेममध्ये राहिलो, आपण मुलांकडे लक्षच दिलं नाही तर ह्या अडचणी निर्माण होतील किंवा आणखी अडचणी निर्माण याही गोष्टीने होतात की अति जास्त मागे लागल्याने सुद्धा मुलं मग वयात आल्यानंतर आई वडिलांचं ऐकत नाही. म्हणून एका प्रमाणामध्ये त्यांच्या मागे लागा, प्रमाणामध्येच ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे याचा आग्रह करा. आता राहिला प्रश्न हॉस्टेलला पाठवणे. आता काय होतं की मुलं जेव्हा चांगली वागत नाही, त्यांना अनेकदा समजावून सांगून सुद्धा समजत नाही, त्यांचा अभ्यासातला परफॉर्मन्स खूप कमी येतो किंवा त्यांच्या मित्रांच्या संगती, त्यांच्या सवयी, अत्यंत वाईट परिस्थिती असते आणि पालकाला कळत नाही की आता मी काय करू, किंवा त्याला मोबाईल सोड म्हटलं तरी सोडत नाही, घरी अत्यंत त्रास देतो. मग अशा वेळेला पालक विचार करतात की याला एकदाच हॉस्टेलला जर टाकलंय ना तर हा सगळा सरळ होईल. पण नाही, याचं उत्तर ते नाही आहे. आपण त्याला जन्म दिला म्हणजेच आपण त्याची जबाबदारी घेतलीच पाहिजे. ते कसंही असलं तरी त्यामध्ये मार्ग काढलाच पाहिजे. हॉस्टेलला पाठवणे हा मार्ग नाही. हॉस्टेलला कोणी कशाला पाठवावं, कशासाठी पाठवावं याबद्दलही मी बोलणार आहे.
तर काय असतं की घरामध्ये मुलाच्या ज्या समस्या डेव्हलप झाल्यात तर त्या समस्यांचं उत्तर आपण शोधलं पाहिजे आणि ते उत्तर शोधत असताना आपण प्रयत्न केले पाहिजे, वेगवेगळे प्रयोग करून पाहिले पाहिजेत, आपल्यामध्येच चेंजेस करून या मुलांमध्ये आपण आवश्यक ते बदल घडवून आणू शकतो. पण असं करताना पालक दिसत नाहीत. पालकांना पाहिजे ते उत्तर, पण हॉस्टेलला पाठवणे हे उत्तर नाही. वय वर्ष 13, 14, 15 म्हणजे अगदी 10वी पर्यंत तरी किमान मुलांना पालकांनी आपल्यापासून दूर राहायला किंवा हॉस्टेलमध्ये वगैरे पाठवू नये. याचं कारण की जर मुलं लहानपणापासूनच जर हॉस्टेलला गेलीत तर त्यांचं आणि तुमचं काय बॉन्डिंग शिल्लक राहील. ते जोपर्यंत तुमच्यावर डिपेंड आहे तोपर्यंत तुमच्याबद्दल त्यांना पुष्कळ सारा रिस्पेक्ट राहील आणि जोपर्यंत ते तुमच्यावर डिपेंड आहे तोपर्यंत त्यांनाही कळत नाही आणि ते अगदी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून म्हणता येईल किंवा हे माझे बाबा, ही माझी आई आणि या पद्धतीने ते तुमच्यासोबत वागतील. पण जेव्हा ते वयात येतात, त्यांचं शिक्षण कंप्लीट होतं, डिग्रीचं वगैरे जेव्हा शिक्षण कंप्लीट होतं तेव्हा ही मुलं बंडखोरी करायला लागतात. आणि वयात आल्यानंतर, लग्न झाल्यानंतर मग जेव्हा लाईफ पार्टनर मिळतो, मुलगा असो की मुलगी असो, यांना लाईफ पार्टनर मिळाल्यानंतर त्याच्याबद्दलची जी ओढ असते ती आईबाबांबद्दल राहत नाही. जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीसोबत वेळच घालवला नाही, संवादच पाहिजे तसा साधला नाही, तर त्याबद्दल काय आपुलकी राहणार आहे? तर हेच मुलांच्या बाबतीत घडतं. तर जो लहानपणीचा काळ आहे तर त्या काळामध्ये आई वडिलांचे संस्कार, आई वडिलांची सोबत ही मुलांना जर असली तर मुलं भावनिकदृष्ट्या सक्षम होतात. नाहीतर भावनांचा विकास जो आहे तो होत नाही आणि ती मुलं आपल्या मित्रांसोबत रमतात हॉस्टेलमध्ये. वयात आल्यानंतर सुद्धा ते रमतात मित्रांसोबत. आई बाबांशी त्यांचं विशेष घेणं देणं नसतं, फक्त तेवढ्या पुरतं की त्या गरजा पूर्ण करायच्या आहेत म्हणून. मग आता मुलांना हॉस्टेलला पाठवायचं की नाही, तर माझ्या मते 10वी पर्यंत मुलांना हॉस्टेलला पाठवू नये. मुलांच्या अडचणी जर असेल तर त्या सोडवण्यासाठी आपण आपल्या स्तरावर प्रयत्न केले पाहिजे. ज्या वेळेला आपला समजतच नाही आपल्याला की आता काय करावं, तर अशा वेळेला तुम्ही एखाद्या काउन्सिलरची भेट घेऊ शकता तुमच्या शहरामध्ये. तुमच्या शहरामध्ये जर काउन्सिलर नाही आहे, पाहिजे तसं कुठे जावं कळत नाही आहे, तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, कोणी ना कोणी मिळून जातच. आणि नाही मिळालं तर मी ऑनलाईन सुद्धा काउन्सिलिंग करतो, फोन कॉलवर किंवा व्हिडिओ कॉलवर. त्यासाठी थोड्या फार प्रमाणात फी सुद्धा घेतो. तुम्हाला तशी काही गरज वाटल्यास तुम्ही मला व्हॉट्सॲप करू शकता. माझा व्हॉट्सॲप नंबर आहे 9422169475. तर आता मुलांना हॉस्टेलला शक्यतोवर पाठवूच नये या मनस्थितीचा मी आहे, असंच माझं मत आहे. कारण मुलं हॉस्टेलला पाठवले तर त्यांचं भावनिक विश्व हे विकसित होत नाही आणि मग पुढे ही मुलं बंडखोर बनतात, चिडचिड्या स्वभावाचे बनतात, उग्र बनतात आणि ज्यांना इतरांचं घेणं देणं कमी राहतं. Then मग पाठवायचं कधी, हॉस्टेलमध्ये कधी पाठवायचं, कोणत्या सिच्युएशन. आता बऱ्याचदा काय होतं की मुलाला आई आणि बाबा यापैकी दोघांपैकी एक जण नसतं. अशा वेळेला एक सिंगल पॅरेंट असताना मुलांचा सांभाळ करणं फार कठीण आहे, पण तरी सुद्धा आपण त्याचे प्रॉब्लेम्स सॉर्ट आउट केलेच पाहिजे. जेव्हा शक्य नसेल, 1-2 वर्ष प्रयत्न करून सुद्धा शक्य नसेल तर आपण त्यावेळेला हॉस्टेलचा विचार केला पाहिजे. मुलांना जर गल्ली बोळातल्या मुलांची संगत लागली असेल आणि त्याबद्दल वारंवार समजावून सांगून सुद्धा मुलं ऐकतच नसतील, असे विचित्रासारखे वागत असतील, घरातल्या कोणाचा रिस्पेक्टच करत नसेल, तर सर्वात पहिल्यांदा त्या आजूबाजूच्या वातावरणातून मुक्त करण्यासाठी एखाद्या नातेवाईकाकडे जर ठेवता आलं तर ते अधिक चांगलं. पण कुठलाच नातेवाईक आजकाल ठेवणार याची काहीच गॅरंटी नाही. त्यामुळे जर ते शक्यच नाही आहे, 1-2 वर्ष त्यावर सगळे प्रयत्न करून सुद्धा ते सगळ्या गोष्टी त्याच्या सुटत नाही आहे असं जर असेल तर त्यावेळेला त्याला हॉस्टेलला टाकायला हरकत नाही. तिसरी गोष्ट, जेव्हा घरी मोबाईल, टीव्ही हे मुलं अगदी त्यामध्ये गुंतून गेलेले असतात, ऐकतच नाही, घरात आईला शिव्या देतात, बाबांना शिव्या देतात, कधी कधी आईवर हात सुद्धा उचलतात, अशा पद्धतीचं जर काही घडत असेल तर त्याला पहिल्यांदा 1-2 वेळा, 2-4 वेळा समजावून सांगणे, त्याला वेळ देणे, आपलं काय चुकलं याचं जाणून घेणे, तर अशा पद्धतीचं करू शकता. पण एवढे करून जर काही शक्य नसेल तर त्याला हॉस्टेलला घालणं कधीही चांगलं. या 3 कंडिशनमध्ये तुम्ही त्याला हॉस्टेलला घालू शकता. बऱ्याचदा काय होतं की आपल्या इथे शिक्षण नसतं, आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणचं शिक्षण चांगलं नाही असं आपल्याला वाटतं, तर नाही, आपण 10वी पर्यंतचा अभ्यास आपल्या पद्धतीने करून पण घेऊ शकतो. परंतु बऱ्याचदा या गोष्टी शक्य होत नाही. आपण खेडेगावात राहतो किंवा ज्या ठिकाणी राहतो आहे त्या ठिकाणचं वातावरण चांगलं नसतं आणि आपल्यासमोर जास्त पर्याय उपलब्ध नसतात. अशाही वेळेला जर शहराच्या ठिकाणी, चांगल्या ठिकाणी जर मुलांना पाठवायचं आहे असं वाटत असेल तर निश्चित तिथेही पाठवता येईल, कारण आपल्याजवळ पर्याय नाही म्हणून. परंतु आपल्या मुलाला दुरुस्त करणे किंवा अभ्यासात खूप चांगला बनवणे यासाठी म्हणून जर पाठवत असेल तर ते योग्य नाही आहे. नॉर्मल पॅरेंट्सनी मुलांना तर बिलकुल पाठवू नये, घरीच पाहिजे त्या गोष्टी आपण त्या मुलांच्या करून घेतल्या पाहिजे. आज ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सुद्धा मुलांचं शिक्षण घरी करून घेतल्या जाऊ शकतं आणि त्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मुलांना शिक्षण देत असताना पालकांनी सोबत राहणं फार गरजेचं आहे. डिजिटल मीडियाचा वापर करत असताना, डिजिटल वर्ल्डचा वापर करत असताना आपण मुलांच्या सोबत राहिलं पाहिजे, कारण तो ऑनलाईन शिक्षण घेत असताना तो शिक्षणच घेतो आहे की अजून भलतं काही करतो आहे या गोष्टींकडे सुद्धा पालकांनी लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि मुलांच्या सवयी, मुलांचे मित्र, संगत हे जर सुटतच नसेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्ही त्याचं काउन्सिलिंग करणं आवश्यक आहे. आईबाबांनी स्वतःचं काउन्सिलिंग करून घेणं आवश्यक आहे आणि तेही करून सगळे प्रयत्न करून 2 वर्ष झालेत पण काहीच उपयोग झालेला नाही असं जेव्हा चित्र येतं त्यावेळेला त्यांना हॉस्टेलला टाकणं हे कधीही चांगलं आहे. घरामध्ये मोबाईल, टीव्ही यापासून जर मुलं दूरच होऊन नाही राहिले तर आवश्यक ते बदल पालकांनी पहिल्यांदा स्वतःमध्ये केले पाहिजे आणि जर त्यातूनही तो बाहेर निघायला बिलकुलच तयार नसेल तर मग अशा वेळेला हॉस्टेलमध्ये सुद्धा पाठवायला हरकत नाही. कारण हॉस्टेलमध्ये बरेच पालक अशासाठीच पाठवतात की तो त्या बंदिस्त वातावरणात राहील जिथे त्याला मोबाईल नाही, टीव्ही नाही, फोन नाही, कोणीच भेटणार नाही आणि खाण्यापिण्याच्या सवयी सुद्धा लागतील, डेली रुटीनमधल्या सवयी लागतील. या उद्देशाने पाठवणारे जर कोणी असतील तर त्या भानगडीत आत्तापासून पडू नका. सर्वात पहिल्यांदा मुलाला घरीच दुरुस्त करता येत असेल तर करा, कारण त्याला इमोशन्स ज्या आहे, इमोशनल जो त्याला काय म्हणतात त्याला इमोशनल डेव्हलपमेंट जी आवश्यक आहे ती फक्त तुम्ही आणि तुम्हीच करू शकता, या जगात दुसरं कोणीही करू शकत नाही. पण इमोशनल डेव्हलपमेंटपेक्षा बाकीच्या गोष्टी, बाकीचे सर्कमस्टान्सेस जर महत्वाचे असेल तर मग त्यावेळेला तुम्ही विचार करायला हरकत नाही. तर या पर्टिक्युलर सिच्युएशन्समध्ये आपण कुठे आहात याचा आपण शोध घेतला पाहिजे आणि त्यानुसार मुलांना हॉस्टेलला पाठवावं की नाही पाठवावं या बाबतीत योग्य निर्णय घेतला पाहिजे. एवढं बोलून थांबतोय. धन्यवाद.